पोटदुखीचा त्रास तुम्हाला पण होतो का? बघा, अनेक वेळेला हल्ली पेशंट येऊन क्लिनिकमध्ये सांगतात, बघा जेव्हा बाळ आईचं दूध पित असतं आणि कधीतरी त्याला पोट साफ होत नाही त्याचं, त्यावेळेला डॉक्टर काय सांगतात, काही वेदना जेव्हा पोटात होतात तेव्हा रुग्णाला अतिशय प्रमाणामध्ये उलटी पण होते. मग अशा वेळी कधी कधी स्वतःचे डॉक्टर स्वतः न बनता योग्य ते परीक्षण वैद्यांकडनं करून घ्या. आणि मी कायम सांगते की जर तुमचं पचन उत्तम असेल तरच तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. आरोग्य उत्तम हवं असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे पोटदुखीचा त्रास तुम्हाला पण होतो का? बघा, अनेक वेळेला हल्ली पेशंट येऊन क्लिनिकमध्ये सांगतात की डॉक्टर मानसी, आमचं पोट सतत दुखतंय. पण जेव्हा डिटेल हिस्ट्री टेकिंग घेतली जाते तेव्हा खरी कारणं कळायला लागतात. प्रत्येक व्यक्तीची प्रकृती वेगळी आहे. बघा, वात प्रकृती, पित्त प्रकृती आणि कफ प्रकृती अशी प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते आणि त्यानुसार पोटदुखीची कारणं पण वेगळी असतात. आपल्या शरीरामध्ये जे आपलं आमाशय आहे ते आपल्या पचनाला मदत करत असतं. आता काही जणांना पोट कधी दुखतं? उपाशी असल्यावर, काही न खाल्ल्यावर. मग तेव्हा पोटदुखीचं कारण काय? अम्लपित्त. तुमच्या शरीरामधलं ॲसिड वाढलं तरी तुम्हाला पोट दुखतं. पण मग अशा वेळी पोट कुठे दुखेल? तर बेंबीच्या खाली दुखतं, बेंबीच्या वर दुखतं, अशी लक्षणं आढळतात. अपेंडिक्समुळे पेन होतं तेव्हा एका राईट साईडला आपल्याला खूप सिव्हिअर पेन झालेलं दिसतं. किडनी स्टोन, बऱ्याच वेळेला हे पेन इतकं कोलिक देणारं असतं ना की म्हणजे खूप पेन होतं की रुग्णाला असं वाटतं गडाबडा आपण असं जमिनीवर लोळावं, इतकं सिव्हिअर पेन हे किडनी स्टोनमुळे होणारं असतं. खेचल्यासारखी वेदना, काहीतरी खेचलं जात आहे असं तीव्र तीव्र वेदनादायी हे पेन असतं. कोलिकचे प्रकार अनेक सांगितलेले आहेत की असं पेन की जेव्हा सहन होत नाही. काही वेदना जेव्हा पोटात होतात तेव्हा रुग्णाला अतिशय प्रमाणामध्ये उलटी पण होते. मग अशा वेळी हे पेन जंतांमुळे असतं. बघा, लहान मुलांमध्ये अरबट चरबट खायची सवय असते पण पोट साफ होत नाही. मग जेव्हा त्यांचं पोट साफ होत नाही त्यामुळे जो अपान वायू आहे जो पोटात दडलेला आहे तो बाहेर पडलाच नाही, पोट साफ झालं नाही, मग तो वात तिथे एक प्रकारची वेदना निर्माण करतो. बघा, जेव्हा बाळ आईचं दूध पित असतं आणि कधीतरी त्याला पोट साफ होत नाही त्याचं, त्यावेळेला डॉक्टर काय सांगतात की त्याला ओवा किंवा हिंग असं रुमालात घेऊन त्याची छोटीशी पुरचुंडी करा आणि त्याच्या पोटाला शेक द्या आणि आपल्याला दिसतं की बाळ मग शांत झोपतं. का? अवरोधजन्य वात, त्याच्या पोटामध्ये जो वात साठलेला आहे तो यामुळे रिलीज होतो.
अपानवायूचं कार्य काय आहे की मल बाहेर काढणं, मूत्र बाहेर काढणं आणि हे सगळं काम करण्यासाठी अपानवायू तिथे असतो. जर या अपानवायूमध्ये बिघाड झाला, पोट दुखायला सुरुवात होते. पोट दुखण्याबरोबर आपल्याला अनेक लक्षणं तिथे दिसतात की पोटामध्ये गुडगुड आवाज येतो. कधीतरी शौचाला आपण गेल्यावरती असं दिसतं की चिकट मल होतो, चिकट मल होतो किंवा आपण असं म्हणतो ना की मलाला फेस येतो. ही सगळी अपचनाची लक्षणं आहेत की जिथनं आपल्याला पोटदुखीची सुरुवात होते. आपल्या आतड्यांमध्ये बघा, छोटं आतडं, मोठं आतडं असतं, पण जर आपण आपल्या आहारामध्ये तूप हे सगळं घेणं बंदच केलं तर त्यांच्यामध्ये रुक्षता येणारच आहे. बऱ्याच जणांना एक छोटासा उपाय दिला जातो की तुम्ही गरम पाण्यामध्ये रात्री झोपताना तूप घ्या, म्हणजे ही तुमची पोटदुखी बंद होईल. कारण काय, तर बघा, आतड्यांना आलेला रुक्षपणा हा कमी व्हायला मदत होत असते. तर ते विचारतात, मॅडम मग सकाळी उठल्यावर का नको घेऊ तूप पाणी, रात्री झोपताना तूप पाणी का घेऊ? म्हटलं की बघा, जेव्हा तुम्ही ते तूप पाणी रात्री घेता तेव्हा ते 8 तास तिथे राहून ते पचनाला मदत करतं, ते ॲब्झॉर्ब होतं आणि सकाळी तुमचं पोट पण व्यवस्थित साफ होतं. त्यामुळे तूप पाणी कधीही रात्री घ्यायला पाहिजे की ज्यामुळे तुमचा अग्नी प्रदीप्त होऊन पचन चांगलं होतं आणि पोटदुखी सुद्धा थांबते. पोटदुखी कुठे होते, कधी होते याला खूप महत्त्व आहे. डिओडिनल अल्सर्स किंवा पेप्टिक अल्सर्स असतात तेव्हा पेशंटला वेगवेगळे सिम्पटम्स दिसतात. आता डिओडिनल अल्सर असेल तर आपल्याला खाल्ल्यानंतर पोट दुखतं, पेप्टिक अल्सर असेल तर आपल्याला उपाशी पोटी पोटात दुखतं. तर ह्या ज्या कंप्लेंट्स आहेत या लक्षणांवरनं दिसतात. बेंबीच्या भोवती पोट दुखत असेल तर आपल्याला बघायला लागतं की काय नक्की कंप्लेंट आहेत, की काही स्प्लीनला सूज आलेली नाही आहे ना, लिव्हरला सूज आलेली नाही आहे ना, फॅटी लिव्हर आली नाही आहे ना, त्यामुळे पण हे सिम्पटम दिसतात. पण एक दिवस पोट दुखलं म्हणून मला लगेच फॅटी लिव्हर आहे ना असा विचार करायचा नाही आहे. कोणतीही गोष्ट करताना ना कायम विचारपूर्वक करायला हवी. पोट का दुखतंय अंगावर काढायचं नाही. जर त्रास झाला जवळच्या वैद्यांना जाऊन भेटा, त्यांच्याकडनं नाडी परीक्षण करून घ्या, त्यांचं मार्गदर्शन घ्या, ते तुम्हाला बरोबर समजावून सांगतील. कधी कधी बघा, आपल्या घरी आले लिंबू पाचक असतं, ते जरी तुम्ही पोटात घेतलं तरी तुमचं पोटदुखी थांबते. बऱ्याच वेळेला लहान मुलांमध्ये ही पोटदुखी अगदी रात्रीसुद्धा होते. अगदी 1 किंवा 2 वाजता मूल कळवळून उठतं की आई पोटात दुखतंय, काय त्रास होतोय समजत नाही. अशा वेळेला त्याच्या पोटाला थोडंसं हिंग पाणी चोळून लावलं तरी पण वात रिलीज होऊन त्याची पोटदुखी कमी होते. किंवा गरम पाणी आणि सुंठ असं पोटात घेतलं तरी पोटदुखी थांबते. बऱ्याच वेळेला आपल्याला अनुभव येतो की बाहेर जेव्हा आपण खूप काही असं खातो की जे आपल्याला पचायला जड आहे. आता पुरणपोळीबरोबर आयुर्वेद असं म्हणतं की नारळाचं दूध आणि तूप घ्यायला पाहिजे, तर ती पचायला हलकी आहे. पण आपण नुसतीच पुरणपोळी खाल्ली तर त्याच्यामध्ये बेसन म्हणजे चणा डाळ असल्यामुळे पचायला जड होते, गॅस तयार होतो, पोटदुखी होते.
पिझ्झा जेव्हा आपण खातो तेव्हा त्याच्यामध्ये अतिरिक्त मात्रेमध्ये मैदा असतो की जो पचायला जड आहे, पोटदुखी होऊ शकते. चीज किंवा पनीर हे सुद्धा पचायला जड पदार्थ आहे. ज्यांचा अग्नी मंद आहे की ज्यांचं पचन नीट होत नाहीये त्यांना अशा वेळी पोटदुखीचा त्रास नक्कीच होऊ शकतो. पोटदुखी जर जंतामुळे असेल तर विडंगारिष्ट किंवा अशी काही औषधं आहेत किंवा अगदी साधा घरगुती उपाय म्हणाल तर ओवा आणि गूळ असं तुम्ही रात्री झोपताना घेतलं आणि त्याच्यावरती गरम पाणी घेतलं तर हे जंत पडून ही पोटदुखी कमी झालेली तुम्हाला आढळून येते. आता हे झाले सिम्पटम्स, पण कोणकोणत्या मोठ्या व्याधींचं लक्षण सुद्धा पोटदुखी असते. त्यामुळे कधीही तुम्हाला पोटदुखीचा त्रास होत असेल तर त्यावेळेला सगळ्यात पहिले महत्त्वाचं आहे की तुम्हाला त्याचा रूट कॉज शोधायला हवा. नाडी परीक्षणामध्ये आपण काय बघतो तर शरीरामधले जे 3 दोष आहेत त्यातला कुठला दोष वाढलाय. आमाशयामध्ये आपल्या काही अम्ल असतात की ज्यामुळे आपला जठराग्नी प्रदीप्त होऊन आपल्या पचनाला मदत होत असते. अशा वेळी जर हे अम्ल अधिक प्रमाणात वाढलं तर घशाशी चिकट कफ येऊन साठतो आणि हा चिकट कफ येऊन साठला की आपल्याला घशाशी सतत वाटतं काहीतरी चिकट चिकट येतंय आणि मग हे असं वाढत जाऊन जिभेवरती पांढरा लेअर सुरुवात होतो आणि मग मलावष्टंभ म्हणजे काय, कॉन्स्टिपेशनला सुरुवात होऊन पोटदुखी व्हायला लागते. बघा, असे पोटदुखीचे अनेक प्रकार आहेत. मी कायम सांगते की जर तुमचं पचन उत्तम असेल तरच तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. आरोग्य उत्तम हवं असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमचं पचन उत्तम राहणं. जर पचन नीट राहिलं तर आपल्याला कुठलाही त्रास होणार नाही. आणि त्याच्यासाठी काय करायला हवे तर सगळ्यात पहिले तुम्ही तुमच्या जेवणाच्या वेळा नियमित पाळा. रोज सकाळी वेळेवरती तुम्ही काहीतरी खायलाच हवं. अनेक स्त्रिया वेळेवर काही खात नाहीत, उठल्यावरती डायरेक्ट 12 वाजता काहीतरी खाणार, असं करू नका. शिळं अन्न खाऊ नका, ताजं अन्नच तुम्ही घ्यायला पाहिजे. कारण कितीही म्हटलं ना तरी शिळ्या अन्नापासनं रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र हे धातूसुद्धा तसेच तयार होणार आहेत. कधीतरी फोडणीची पोळी, फोडणीचा भात खायला हरकत नाही, पण रोज या गोष्टी घडल्या नाही पाहिजेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यायाम नियमित करायलाच हवा, कारण व्यायाम हा तुमच्या मसल्सना ताकद देत असतो. त्यानंतर दुपारी झोपू नका. दुपारी फक्त वामकुक्षी घ्या. एक 15 ते 20 मिनिटं झोपलात तर हरकत नाही आणि ते सुद्धा डाव्या कुशीवरच झोपायचं की ज्यामुळे तुमचं रक्ताभिसरण नीट होऊन तुमचं पचन उत्तम होतं. आता जर तुम्हाला हा पोटदुखीचा त्रास वारंवार होत असेल तर काय करायला हवं, तर सगळ्यात पहिले तुम्ही रोज पोटाला तेल लावा. थोडंसं एरंडेल तेल घ्यायचं, अगदी 2 थेंब, त्याच्यामध्ये 1 चमचा खोबरेल तेल घालायचं आणि हे थोडंसं कोमट करून पोटाला चोळून लावायचं आणि खडे मीठ एखाद्या पोटलीमध्ये बांधून त्यांनी पोटाला शेक द्यायचा.
ओवा आणि मध हे चाटण एकत्र करून गरम पाण्याबरोबर घ्यायचं. खरं तर मध हा गरम पाण्याबरोबर घेऊ नये, त्यामुळे पहिले हे चाटण घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती गरम पाणी घ्यायचं, म्हणजे तो विरुद्ध आहार होणार नाही. जर तुम्हाला पोट अतिप्रमाणात दुखतंय, म्हणजे असं खेचल्यासारखं किडनी स्टोनचं पेन आहे असं वाटत असेल, तर मग त्यावेळेला तुम्हाला जवळच्या डॉक्टरला दाखवून त्याच्यावरती योग्य चिकित्सा घेणं खूप गरजेचं आहे. कसं आहे माहिती आहे का, योग्य वेळी ट्रीटमेंट मिळणं खूप महत्त्वाचं आहे. कधी कधी स्वतःचे डॉक्टर स्वतः न बनता योग्य ते परीक्षण वैद्यांकडनं करून घ्या आणि तुमचं आरोग्य तुम्हालाच उत्तम ठेवायचं आहे. दिनचर्या, ऋतुचर्या या गोष्टी तुम्हाला फॉलो करायलाच हव्यात की ज्यामुळे तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. पोटदुखीची कारणं आज आपण बघितली, पण याचबरोबर तुम्हाला आमच्याकडनं कोणकोणते नवीन विषय जाणून घ्यायला आवडतील हे तुम्ही आम्हाला कमेंट्सद्वारे सांगायचं की मॅडम, मला ह्या विषयावर तुमच्याकडनं सखोल माहिती हवी आहे. आमचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर ते शेअर करा, ही माहिती अनेक जणांपर्यंत पोचायला हवी. आणि फॉलो करायला विसरू नका, सबस्क्राईब पण करा आणि आवडलं असेल तर कमेंट पण नक्की करा.